नमस्कार, मी आशिष जाधव. आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. मुंबई ठाण्यामध्ये ही लोकसभा निवडणूक येऊन ठेपली आहे. आपल्याला माहिती आहे की वीस मेला मुंबईतले सहा मतदारसंघ की जे अतिमहत्त्वाचे आहे. मुंबई ठाण्यातनं हे कळणार आहे की खरी शिवसेना कोणाची आहे. खरंच शिवसेनेच्या विरोधात भाजपनं जी महायुती उभी केलेली आहे आणि त्यानिमित्तानं शिवसेना जी फुटली आहे त्या पार्श्वभूमीवरती ही लोकसभा निवडणूक ठरवणार आहे की खरंच मुंबईतून जो शिवसैनिक मतदार आहे किंवा जो मराठी मतदार आहे खरंच तो नेमका कोणाकडे आहे. उद्धव ठाकरे जे चॅलेंजर म्हणून या निवडणुकीत महाविकास आघाडीचं नेतृत्व करतायत आणि एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस हे डिफेंडर म्हणून या निवडणुकीत महायुतीचं नेतृत्व करतायत, यांच्यामधला खरा सामना हा मुंबईत आहे. मुंबईतले जे सहा मतदारसंघ आहे, आपल्याला माहिती आहे की एक मतदारसंघ आहे तो दक्षिण मुंबईचा, त्यामध्ये विद्यमान खासदार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे मशाल चिन्ह घेऊन पहिल्यांदा लढणारे अरविंद सावंत आहेत. त्यांच्या विरोधात एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची म्हणून ज्या उमेदवार आहेत त्या यामिनी जाधव भायखळ्याच्या आमदार सुद्धा आहेत शिवसेनेच्या, त्या धनुष्यबाण चिन्हावरती आहे. म्हणजे दक्षिण मुंबईमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना, मशाल विरुद्ध धनुष्यबाण असा सामना आहे. मग बाजूचा मतदारसंघ म्हणजेच दादर आणि चेंबूर परिसरातला तो आहे दक्षिण मध्य मुंबई. इथं विद्यमान खासदार राहुल शेवाळे हे त्यांच्या धनुष्यबाण चिन्हावरच आहेत, म्हणजे शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत. त्यांच्या विरोधात मातोश्रीतले एक दरबारी राजकारणी उद्धव ठाकरेंचे निकटवर्तीय अनिल देसाई हे मशाल चिन्ह घेऊन आहेत. दक्षिण मध्य मुंबईमध्ये सुद्धा शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना आहे. त्याचबरोबर पुढे जर का आपण गेलो तर मतदारसंघ आहे तो म्हणजे उत्तर मध्य मुंबई. उत्तर मुंबई उत्तर मध्य मुंबई हा जो मतदारसंघ आहे त्याच्या ज्या विद्यमान खासदार होत्या पूनम महाजन भाजपच्या, त्यांचा पत्ता कट केला गेला. त्यांच्या जागी भाजपनं विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना उमेदवारी दिली. ते कमळावरती उभे आहेत. त्यांच्या विरोधातली जागा ही काँग्रेसकडे आहे, काँग्रेसकडे होती यापूर्वी सुद्धा. काँग्रेसच्या प्रिया दत्त यांचा पराभव हा मागच्या निवडणुकीमध्ये पूनम महाजन यांनी केला होता. पण यावेळेस काँग्रेसनं प्रिया दत्त नाही म्हटल्यावरती वर्षा गायकवाड, ज्या मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष आहेत, धारावीच्या आमदार आहेत, त्यांना उमेदवारी दिली. दक्षिण मध्य नंतरचा हा जो मतदारसंघ आहे उत्तर मध्य मुंबई, इथे सामना हा कमळ विरुद्ध पंजा आहे. उत्तर मध्य मुंबईमध्ये ॲडव्होकेट उज्ज्वल निकम विरुद्ध वर्षा गायकवाड काँग्रेसच्या असा सामना आहे. थोडं पुढे जाऊया पश्चिम उपनगरात, तर तिकडे उत्तर पश्चिम मुंबई हा जो मतदारसंघ आहे, विद्यमान खासदार गजानन कीर्तीकर हे शिंदे गटाकडे गेले, पण त्यांना उमेदवारी नाकारली, घरी बसवलं. त्यांच्याऐवजी शिंदे गटाकडनं तिथे उमेदवारी देण्यात आलेली आहे. रवींद्र वायकर जे निवडणूक लढवण्यासाठीच म्हणून त्यांना पक्षात घेतलं गेलं, शिंदेकडनं शिवसेनेत घेतलं गेलं, मूळ शिवसेनेत, ते ठाकरे गटाकडे होते. ते जोगेश्वरी पूर्वचे आमदार सुद्धा आहेत. ईडीच्या कारवायानंतर आणि चौकशानंतर ते शिंदेकडे गेले, त्यांना शिंदेंनी उमेदवारी दिलेली आहे धनुष्यबाणाची, ते रवींद्र वायकर. त्यांच्या विरोधात आधीच उमेदवारी जाहीर केली गेली ती गजानन कीर्तिकरांचे चिरंजीव जे ठाकरेंसोबत आहेत, उद्धव ठाकरेंच्या मशालीचे ते उमेदवार आहेत. उत्तर पश्चिम मुंबईमध्ये पुन्हा शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना आहे. म्हणजे धनुष्यबाणावर रवींद्र वायकर उभे आहेत, त्यांच्या विरोधात अमोल कीर्तीकर हे मशाल चिन्हावरती उभे आहेत. शेवटी टोकाला जाऊया तिकडे उत्तर मुंबई हा जो मतदारसंघ आहे, नॉर्थ मुंबई, इथे केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना तिकीट दिलं गेलंय. विद्यमान खासदार गोपाळ शेट्टी यांना घरी बसवलं गेलंय, त्यांचा पत्ता कट केला. त्यांच्या ठिकाणी भाजपनं पियुष गोयल यांना उमेदवारी जाहीर केली, ते कमळ चिन्हावरती आहेत. त्यांच्या विरोधात कोण उभं राहणार, कोण उभं राहणार? शेवटी काँग्रेसनी भूषण पाटील जे मुंबई काँग्रेसचे उपाध्यक्ष आहेत, खजिनदार सुद्धा आहेत, त्यांना उमेदवारी दिली. आता तिथे कमळ विरुद्ध पंजा असा सामना उत्तर मुंबईमध्ये लागलेला आहे. त्यानंतर शेवटचा सहावा मतदारसंघ येतोय तो उत्तर पूर्व मुंबई, याला आपण ईशान्य मुंबई म्हणतो. हा सर्वाधिक मराठी मतदार असलेला मतदारसंघ आहे ईशान्य मुंबई. इथे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून संजय दीना पाटील हे माजी खासदार याच मतदारसंघातले, दोन हजार नऊचे राष्ट्रवादीचे तेव्हा ते होते, मध्यंतरी त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला, ते उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहिले. ते मशालीवरती आता संजय दीना पाटील हे उभे आहेत, स्थानिक आहेत. त्यांचे वडील दीना बाबा पाटील हे सुद्धा आमदार होते, कामगार नेते होते. दोन हजार चारला संजय दीना पाटील हे आमदार सुद्धा झाले होते, दोन हजार नऊला खासदार झाले होते. आता पुन्हा उद्धव ठाकरेंकडे ते आले आणि उद्धव ठाकरेंच्या मशालीवरती ते महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत संजय दीना पाटील.
मशाल चिन्ह घेऊन. त्यांच्या विरोधात भाजपची उमेदवारी आहे, भाजपचाच हा मतदारसंघ आहे. माजी खासदार मनोज कोटक यांचा पत्ता कट केला, त्याच्या आधी दोन हजार चौदाला किरीट सोमय्या विद्यमान खासदार म्हणून त्यांचा पत्ता कट केला होता. आता नवे उमेदवार दिले आहेत भाजपने इथे, मिहीर कोटेचा, ते इथलेच याच मतदारसंघातले एक आमदार आहेत, त्यांना उमेदवारी लोकसभेची भाजपनं दिलेली आहे. मिहीर कोटेचा हे कमळ चिन्हावरती उभे आहेत. म्हणजेच ईशान्य मुंबईमध्ये मशाल विरुद्ध कमळ असा सामना लागला आहे. आता तुम्ही म्हणाल हे तुम्ही का सांगताय की तुम्हालाही माहिती आहे की सहा मतदारसंघ आहेत मुंबईमध्ये, त्यातले चार जे मतदारसंघ आहेत ते उद्धव ठाकरेंच्या मशालीकडे आलेत महाविकास आघाडीमध्ये आणि दोन मतदारसंघ हे काँग्रेसच्या पंजाकडे गेलेत. इकडे महायुतीमध्ये तीन मतदारसंघ हे धनुष्यबाणाकडे आलेत, म्हणजे एकनाथ शिंदेकडे आलेत, आणि तीन मतदारसंघ हे कमळ चिन्हाचे गेले म्हणजे भाजपकडे गेलेत. असा हा सामना आहे. आणि त्यामुळंच शिवसेना कुणाची याचं खरं उत्तर हे मुंबईतनं मिळणार आहे. त्यानंतर मुंबई महापालिकेवर कोणाचा भगवा राहील, उद्धव ठाकरेंचा राहील की भाजपचा शिंदेमार्फत येईल, हेही उत्तर चार जूनला या सहा मतदारसंघात कसा निकाल लागतो त्यावरनं येणार आहे. आपली चर्चा, आपली बातमी वेगळी आहे. ती यासाठी आहे की मुंबईमध्ये एकूण मतदार किती आहेत, त्या मतदारांचं कंपोजिशन म्हणजे वर्गीकरण कसं आहे याचा नवा डेटा आलेला आहे आणि त्यावरनं इंटरेस्टिंग फॅक्ट फिगर्स ह्या समोर येत आहेत. मुंबईमध्ये एकूण मतदार आहेत, त्यांची संख्या आहे ऑलमोस्ट नाही म्हटलं तरी सत्त्याण्णव लाख सत्याहत्तर हजार. मुंबईच्या सहा मतदारसंघ मिळून एकूण मतदारांची संख्या होते आहे सत्त्याण्णव लाख सत्याहत्तर हजार. त्यापैकी छत्तीस लाख पंच्याऐंशी हजार मतं ही मराठी मतं आहेत, मराठी भाषिक मतं आहेत, मराठी मतं आहेत ती अडोतीस टक्के होत आहेत. अडोतीस टक्के सर्वाधिक मतं या सहा मतदारसंघांमध्ये मराठी मतं आहेत. त्यांची एकूण संख्या किंवा टक्केवारीमध्ये बोलायचं झालं तर अडोतीस टक्के आहे. त्या खालोखाल मुस्लिम मतं आहेत मुंबईमध्ये या सहा मतदारसंघांमिळून, ती टक्केवारी मुस्लिम मतांची जाते आहे एकोणीस टक्के. त्या खालोखाल उत्तर भारतीय मतं या सहा मतदारसंघांमध्ये विभागलेली आहेत, त्यांची टक्केवारी जाते आहे सतरा टक्के. सोळा लाख एक्कावन्न हजार इतकी मतं ही उत्तर भाषिक किंवा उत्तर भारतीय मतं आहेत. त्या खालोखाल गुजराती आणि राजस्थानी मतं आहेत, त्यांची टक्केवारी जाते आहे पंधरा टक्के. चौदा लाख तीस हजार मतं ही गुजराती राजस्थानी आहेत. त्यानंतर दक्षिण भारतीय मतं जी आहेत ती सहा टक्के आहेत, त्यांची संख्या होते आहे सात लाख एक हजार.
आणि त्या खालोखाल ख्रिश्चन मतं आहेत तीन टक्के, जवळपास अडीच लाख मतं ही ख्रिश्चन मतं मुंबईतल्या सहा मतदारसंघांमध्ये विभागलेली आहेत. त्यानंतर सिंधी, बंगाली, पारशी अशी जी मतं आहेत त्यांची संख्या सुद्धा दोन लाख अडोतीस हजार इतकी आहे. जवळपास दोन टक्क्यापर्यंत ही टक्केवारी जाते आहे. एकूण शंभर टक्क्यांचं गणित जर का पकडलं तर सर्वाधिक मराठी मतं अडतीस टक्के, त्या खालोखाल मुस्लिम मतं एकोणीस टक्के, त्या खालोखाल उत्तर भारतीय मतं सतरा टक्के, त्या खालोखाल गुजराती राजस्थानी मतं पंधरा टक्के, त्या खालोखाल दक्षिण भारतीय मतं सहा टक्के, त्या खालोखाल ख्रिश्चन मतं तीन टक्के आणि बंगाली, सिंधी, पारसी मतं ही दोन टक्के आहेत. मग आत्ता ही जी मतं विभागलेली आहेत त्यामधनं खूप इंटरेस्टिंग कॉम्बिनेशन्स येत आहेत आणि आपण आत्ता जे बोलतो आहोत पुढे ते मामू फॅक्टरवरती बोलतोय. अनेक जाणकारांना, ज्येष्ठ पत्रकारांना, जे बारकाईनं ही निवडणूक कव्हर करतायत, माझ्यासारखे विश्लेषक, यांना असं वाटतं की मुंबईमध्ये मामू फॅक्टर हा निर्णायक राहणार आहे. मराठी मतं प्लस मुस्लिम मतं, ज्या पद्धतीनं आत्ता वोट पॅटर्न दिसलेला आहे, मतं फिरण्याचा पॅटर्न दिसलेला आहे, आत्तापर्यंत राज्यभरातल्या ज्या पस्तीस जागांवरती मतदान झालंय, जे इनपुट्स येत आहेत त्यावरनं मुस्लिम मतं एक गठ्ठा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमार्फत महाविकास आघाडीकडे जात आहेत आणि म्हणून मुंबईमध्ये मराठी मतं प्लस मुस्लिम मतं हा जो मामू फॅक्टर आहे हा नेमका उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडं किंवा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमार्फत महाविकास आघाडीकडं किती चालेल याच्यावरती मुंबईचा निकाल अवलंबून आहे असं जाणकार नेते सांगतायत सर्वपक्षीय. हा मामू फॅक्टर यंदा कसा चालेल, कारण महाराष्ट्रातली ही निवडणूक देशभरात वेगळी आहे. जो काही प्रचार टी व्हीवरती दिसतोय तो वेगळा दिसतोय, मतदान होताना वेगळं दिसतंय, त्यातनं काहीही कळत नाहीये, प्लस ग्राउंडवरची रियालिटी ही वेगळी आहे आणि म्हणून हा मामू फॅक्टर तपासणं फार गरजेचं आहे. जर का आपण फक्त मराठी मतांचं गणित बघितलं तर मराठी मतं उत्तर पूर्व जो म्हणजे ईशान्य मुंबई हा मतदारसंघ आहे की ज्यामध्ये संजय दीना पाटील विरुद्ध मिहीर कोटेचा म्हणजेच मशाल विरुद्ध कमळ असा सामना लागला, एकमेव सामना आहे. त्या ईशान्य मुंबई मतदारसंघामध्ये सर्वाधिक मराठी मतं आहेत, ती आहेत पंचेचाळीस टक्के. त्या खालोखाल मराठी मतं आहेत दक्षिण मध्य मुंबईमध्ये बेचाळीस टक्के, जिथे राहुल शेवाळे धनुष्यबाण विरुद्ध अनिल देसाई मशाल, शिवसेना विरुद्ध शिवसेना असा जो सामना आहे दक्षिण मध्य मुंबईमध्ये, तिथे दोन क्रमांकाची मराठी मतं बेचाळीस टक्के इतकी आहे. त्या खालोखाल दक्षिण मुंबई, जिथे पुन्हा शिवसेना विरुद्ध शिवसेना सामना आहे, अरविंद सावंत मशाल चिन्हावरती विद्यमान खासदार, विरोधात भायखळ्याच्या आमदार शिंदे गटाच्या यामिनी जाधव धनुष्यबाण चिन्हावरती, इथे चाळीस टक्के मराठी मतं आहेत. आणि सर्वात कमी मतं जी आहेत मराठी मतं, सर्वात कमी मराठी मतं ही उत्तर पश्चिम मुंबईत आहेत. म्हणजे हा उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघ जो आहे तो आपण साधारणतः जोगेश्वरी आणि पुढे मालाड वगैरे हा परिसर जो आहे तो जर का धरला तर तो उत्तर पश्चिम मुंबई, तिथे एकतीस टक्के या सहाही मतदारसंघांमध्ये सर्वात कमी मराठी मतं ही उत्तर पश्चिम मुंबईत आहेत, एकतीस टक्के. मग आपण बोलूया ते मुस्लिम मतांच्या संदर्भात. मुस्लिम मतं सर्वाधिक जी आहेत ती उत्तर मध्य मुंबई या मतदारसंघात आहेत. उत्तर मध्यमध्ये जो सामना आहे तो ॲडव्होकेट उज्ज्वल निकम विरुद्ध वर्षा गायकवाड असा सामना आहे. हा कोणता भाग आहे माहिती आहे? हा बांद्रा, जुहू, हा कलिना, कलानगर असा परिसर आहे. आणि इथे सर्वाधिक मुस्लिम मतं आहेत, त्यातले परप्रांतीय मुस्लिम जास्त आहेत सव्वीस टक्के. त्या खालोखाल दक्षिण मुंबईत मुस्लिम आहेत, ज्यामध्ये कोकणी मुस्लिमांचा भरणा जास्त आहे, भेंडी बाजार वगैरे, डोंगरी, माझगाव हा परिसर, बावीस टक्के मतं ही दक्षिण मुंबई मतदारसंघामध्ये आहे. त्या खालोखाल दक्षिण मध्य मुंबई, तो दादर परिसर, चेंबूर, वडाळा हा जो भाग आहे तिथे वीस टक्के मुस्लिम आहेत. आणि सर्वात कमी मत मुस्लिम मतं जी आहेत ती उत्तर मुंबईमध्ये, तो अगदी टोकाचा बोरिवली आणि तो भाग जो आहे तिथे उत्तर मुंबईत मुस्लिम मतं ही सर्वात कमी आहेत. आता मामू फॅक्टर जर का आपण तपासून बघितला, मराठी मतं प्लस मुस्लिम मतं, तर मुंबईतल्या या सहा मतदारसंघांमध्ये त्यांची एकत्रित टक्केवारी होते सत्तावन्न टक्के. म्हणून हा एक निर्णायक फॅक्टर आहे की मामू मतं जर का एकगठ्ठा कोण्या एका युती किंवा आघाडीकडे गेली तर तिथे विजयाचं समीकरण बदलतंय, मामू फॅक्टर. कारण एकूण मतं सत्तावन्न टक्के आहेत, मराठी मतं प्लस मुस्लिम मतं. आणि ज्या पद्धतीचं वातावरण सध्या निवडणुकीचं आहे त्यामध्ये मामू फॅक्टर हा मुंबईमध्ये वर्कआउट करण्याची दाट शक्यता आहे. कोणाकडं एकाकडं एक गठ्ठा मतं जर का ती गेली तर त्यांच्या विजयाची शक्यता वाढते आहे. आणि मामू फॅक्टर म्हणजेच मराठी मतं प्लस मुस्लिम मतं यांची एकत्रित टक्केवारी होते आहे सत्तावन्न टक्के. आता मामू फॅक्टर जो आहे, जो एकूण मामू फॅक्टर सहा मतदारसंघ मिळून सत्तावन्न टक्केवारी निघते आहे, पण याच मामू फॅक्टरचं जर का आपण सर्वाधिक मतं बघितली कोणत्या एका मतदारसंघात आहे तर दक्षिण मध्य मतदारसंघ म्हणजेच दक्षिण मध्य मुंबई, दादर, त्याच्यानंतर पुढे चेंबूर, वडाळा, अणुशक्तीनगर हा जो परिसर आहे तो दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघ आहे. इथे बासष्ट टक्के इतका मामू फॅक्टर आहे, म्हणजेच मराठी मतं प्लस मुस्लिम मतं यांची एकत्रित टक्केवारी बासष्ट टक्के ही कोण्या एका मतदारसंघामध्ये जास्त आहे. तो मतदारसंघ आहे दक्षिण मध्य मुंबई, जिथे राहुल शेवाळे विरुद्ध अनिल देसाई, शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना लागला आहे. त्या खालोखाल पुन्हा बासष्ट टक्के मामू फॅक्टरचा मतदारसंघ आहे तो दक्षिण मुंबई, तिथं पुन्हा शिवसेना विरुद्ध शिवसेना सामना आहे, अरविंद सावंत विरुद्ध यामिनी जाधव, तिथेही बासष्ट टक्के इतकं मामू फॅक्टरचं मतदान आहे किंवा टक्केवारी या मतांची. सर्वात कमी मामू फॅक्टर जो आहे तो उत्तर मुंबईमध्ये आहे, त्याची टक्केवारी खूप कमी निघते आहे. आणि म्हणून मग उत्तर मुंबई हा असा एक मतदारसंघ आहे जो भाजपचा बालेकिल्ला आहे, भाजपची पक्ष संघटना तिथे मजबूत आहे. मागच्या वेळेस पाच लाख मतांनी गोपाळ शेट्टी यांचा विजय झाला होता, तिथंच भाजपने केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना दिलेला आहे, कारण तिथे मामू फॅक्टर हा सर्वात कमी आहे. म्हणजे मुंबईतल्या पाच पैकी एक जागा जी आहे ती जवळजवळ भाजपची दिसते आहे आणि तिथे ती जागा उद्धव ठाकरेंनी शिवसेनेसाठी काँग्रेस देत असताना सुद्धा घेतली नाही, ती काँग्रेसकडेच राहिली. ती एक जागा महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असं जर का धरलं तर आधीपासूनच ती महायुतीकडे झुकते आहे. पण हू नोज, ही निवडणूक सांगता येत नाही अशी आहे, मग तर कशी फिरतील सांगता येत नाही. तेव्हा मुंबईतही सहाही ठिकाणी जर का आपण अंदाज घेतला तर असं लक्षात येतं की सहापैकी पाच ठिकाणी अटीतटीची लढत आहे, काटेकी टक्कर आहे. एकतर्फीच काही कुठे सामना असेल तर तो दक्षिण मुंबईमध्ये अरविंद सावंत म्हणजेच उद्धव ठाकरेंच्या बाजूने लागू शकतो, तिथं पारडं जड आहे. आणि दुसरं उत्तर मुंबई थेट दुसऱ्या टोकाला पियुष गोयल म्हणजे भाजपचं पारडं, महायुतीचं पारडं तिथे आत्ता जड दिसतंय. म्हणजे थोडक्यात सांगायचं हे आहे की मुंबईमध्ये मराठी मतं ही अडतीस टक्के आहेत, मुस्लिम मतं ही एकोणीस टक्के आहेत, उत्तर भारतीय मतं ही जवळजवळ सतरा टक्के आहेत आणि राजस्थानी गुजराती मतं ही त्या खालोखाल पंधरा टक्के आहेत, दक्षिण भारतीय मतं सहा टक्के आहेत, ख्रिश्चन मतं ही तीन टक्के आहेत आणि सिंधी बंगाली पारसी ही जी मतं आहेत ती दोन टक्के आहेत. म्हणजे खरा सामना हा मामू फॅक्टर आणि त्यानंतर उत्तर मुंबई हा एक मतदारसंघ प्लस उत्तर पश्चिम हा दुसरा मतदारसंघ जर का धरला तर मग गुजराती राजस्थानी मतं प्लस उत्तर भारतीय मतं ही ज्यांच्याकडे जास्त जातील तिथं या दोन मतदारसंघांमध्ये त्यांची विजयाची शक्यता जास्त आहे मामू फॅक्टर व्यतिरिक्त. आणि म्हणून त्या दृष्टीनं उत्तर भारतीय मतं ही सर्वाधिक, जी उत्तर भारतीय मतं आपल्याला दिसत आहेत सतरा टक्के आहेत एकूण, तर सर्वाधिक एकवीस टक्के मतं ही उत्तर मुंबई या मतदारसंघात आहेत, उत्तर भारतीय, जिथं पियुष गोयल हे भाजपचे उमेदवार उभे आहेत.
आणि सर्वाधिक गुजराती राजस्थानी मतं जी आहेत ती उत्तर मुंबईतच पुन्हा आहेत अठ्ठावीस टक्के. म्हणजे एकवीस टक्के आणि अठ्ठावीस टक्के यांना जर का आपण जोडलं तर ही टक्केवारी जवळपास एकोणपन्नास टक्के जी होते आहे उत्तर भारतीय प्लस गुजराती राजस्थानी मतं एकवीस टक्के प्लस अठ्ठावीस टक्के एकोणपन्नास टक्के ही एकट्या उत्तर मुंबई मतदारसंघामध्ये आहे. आणि म्हणून इथे भाजपचं पारडं, पियुष गोयलांचं पारडं जड दिसतंय. अदरवाईज हे जे पाच मतदारसंघ आहेत इथे कमी अधिक प्रमाणामध्ये मामू फॅक्टर जोरदार चालू शकतो. त्यातही दक्षिण मध्य, दक्षिण मुंबई, त्याचबरोबर उत्तर मध्य मुंबईमध्ये जे फॅक्टर्स आहेत तिथं मुस्लिम आणि मराठी मतं ही जर का एकगठ्ठा कुठे वळतात यावरती बरंच काय अवलंबून आहे. त्या अर्थानं आतली बातमी हीच आहे की मुंबईतून खरं ठरणार आहे यस शिवसेना कुणाची. धन्यवाद.